हे बघा, आत्मीयता असेल ना, खरंच तळमळ असेल ना, तर तुम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये मुद्दाम जा एक दिवस आणि निरीक्षण करा, त्यांचे चेहरे बघा ध्यान धरून. आणि नंतर जे विद्यार्थी आहेत श्रीमंताचे, त्याचे चित्र टिपा, त्यांचे चेहरे डोळ्यामध्ये घ्या आणि गावातल्या शाळेतल्या मुलांसोबत त्यांचे चेहरे जिल्हा परिषदेतील शाळेसोबत एकदा तुलना करून पहा. आत्मीयता असेल ना, तळमळ असेल ना, तर तुम्हाला कळल तिथं काय आहे ते व्यवस्था, काय तुम्हाला खरं काय तिथं तुम्हाला वास्तव कळल आणि मग तुमच्या अंगामध्ये तुमच्या भिनल. इमानदारीने सांगतो भावांना, हे लक्षात ठेवा, तुमचा तुम्हाला अधिकार जर तुम्ही या मार्गाने वापरला तर मग हीच अवस्था प्रत्येक क्षेत्रामध्ये. आरोग्य खात्यात तुम्ही जा ना, तुम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये जा आणि मग तुम्हाला कळल, अर्ध्याच गोळ्या भेटतील. हा, तुम्ही दात तपासाय गेले, आमच्या इथं दाताचं ते रूट कॅनल होतच नाही, तुम्हाला प्रायव्हेटमध्ये जावं लागेल, आम्ही चेक. हे बघा, तुम्हाला मी सांगतो, एक लक्षात घ्या, या वास्तव गोष्टी तुम्ही प्रॅक्टिकली जर अनुभवा, धुंदीत राहू नका, निष्क्रिय बनू नका, शंड बनू नका. आणि मी सांगतो, एक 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 प्रत्येक घटक तुम्हाला आहे ना, पिळून पिळून यांनी एक एक सुरूक मेंढी जे गेम खेळला लहानपणी तशा प्रकारचे सर्कल बनवलेत. धर्म, वंश, जात, पंथ, गट, तट, काय काय नाही वापरले चालले, काय काय नाही वापरले चालले, कशासाठी? फक्त आणि फक्त तुम्हाला तुमचा अधिकार जो दिलेला ना, तो अधिकार छीनण्यासाठी, तो अधिकार त्यांच्या त्यांच्या म्हणण्यानुसार वापरला गेला पाहिजेत यासाठी. राज्यघटना मोडून तोडून नव्यानं राज्यघटना व्हायची वेळ आली भाऊ, स्वातंत्र्यातून पारतंत्र्यात जायची वेळ आली, तरी आपल्याला राज्यघटनेने दिलेले आपल्यालाच अधिकार कळू नाही. तर ही खास आपली मेख इथं आहे. तुमच्यातलाच कोणीतरी एखादा सामान्य पुढं झाला आणि त्यानं जर बोललं की आमदार व्हायचे, तर त्याचं खच्चीकरण करणार. पैसा म्हणजेच आमदार, भ्रष्टाचार म्हणजेच आमदार, शाळाचा निधी खाता आला म्हणजे आमदार, रस्त्याचा पैसा खाता आला पाहिजे म्हणजे आमदार, आलेल्या योजना गडप करता आल्या पाहिजे म्हणजे आमदार, सामान्य जनतेचं रक्त शोषण करता आलं पाहिजे म्हणजे आमदार. कुठून आणली ही व्याख्या, कोण बनवली ही व्याख्या, असं आपण त्याचं खच्चीकरण करणार. भारताच्या राज्यघटनेमध्ये मग अशी का नाही नोंद? भारताच्या राज्यघटनेनं काय अधिकार दिलेला आहे आणि तेच अधिकार तेच सामान्यांना सामान्यांचा, जनतेचा जनतेलाच, लोकांचा लोकांनाच, जे राज्यघटनेच्या सुरुवातीलाच वाक्य आहे प्रास्ताविकेमध्ये, आम्ही भारताचे लोक, हे आपला आपल्याला अधिकार कळू नये, आपणच आपल्यांचं खच्चीकरण करावं. ही खास मेख इथं आहे, इथं मेख आहे.